पुण्यामध्ये उलट्या दिशेनं धावणाऱ्या गाडीचा थरार पाहायला मिळाला. महानगरपालिकेची पिकअप उलट्या दिशेनं धावत होती. hadapsar भागामध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. तर उलट्या दिशेनं धावत असणाऱ्या या पिकअपचा व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये देखील कैद झालाय. मात्र या घटनेमुळे सुदैवानं मोठ्या अपघातातून पुणेकर बचावले. आपण बघतोय पुण्यामध्ये उलट्या दिशेनं धावणाऱ्या या गाडीचा थरार पाहायला मिळाला. महापालिकेचीच ही पिकअप उलट्या दिशेनं धावत होती. hadapsar भागातली ही धक्कादायक घटना आहे. सुदैवानं यामध्ये कोणतीही दुर्घटना झालेली नाहीये किंवा हा अपघात झालेला नाही.
Zee 24 Taas.